गिरीश उर्फ बंडू मुंदडा यांची नगरपरिषदेच्या उपाध्यक्षपदी बिनविरोध निवड. Dhamangaon रेल्वे नगरपरिषदेच्या उपाध्यक्षपदाची निवडणूक आज 13 जानेवारी मंगळवारी बिनविरोधी पार पडली. Dhamangaon रेल्वे शहरात प्रभाग क्रमांक 3 मधून निवडून आलेले भाजपाचे नगरसेवक तसेच शहरातील नामवंत बिल्डिंग मटेरियल व्यावसायिक गिरीश उर्फ बंडू मुंदडा यांची उपाध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली आहे. नुकत्याच झालेल्या नगरपरिषद निवडणुकीत भाजपाने नगराध्यक्षपदासह 10 प्रभागामधून एकूण 20 नगरसेवक निवडून आणत स्पष्ट बहुमत मिळवले होते. त्यानंतर उपाध्यक्षपदासाठी गिरीश उर्फ बंडू मुंदडा यांच्या नावावर सर्वानुमते शिक्कामोर्तब झाले. गिरीश उर्फ बंडू मुंदडा यांच्या निवडीनंतर नगराध्यक्ष अर्चनाताई अडसर रोटे आक्का, मुख्याधिकारी पूनम कळंबे, प्रभाग क्रमांक 3च्या नगरसेविका मनीषा शिरभाते, प्रभाग क्रमांक 1चे नगरसेवक नरेंद्र चौधरी, शहरातून सर्वाधिक मतांनी निवडून आलेले नगरसेवक दर्शन अनिलकुमार राठी तसेच जगदीश राय यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचे अभिनंदन केले. या निवडीमुळे नगरपरिषदेत भाजपाची सत्ता अधिक भक्कम झाली असून शहराच्या विकास कामांना गती मिळेल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे.